आणि गर्भवती महिला मृत्यू प्रकरण गाजत आहे भाजपचे आमदार अमित गोरखे यांचे सहाय्यक सुशांत भिसे यांच्या पत्नी दलिशा भिसे यांचा मंगेशकर रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाल्याचा आरोप केला जात आहे या प्रकरणी रुग्णालयाच्या डॉक्टरांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी जोर धरत असताना मंगेशकर रुग्णालयाचे कार्यकारी संचालक धनंजय केळकर यांनी पत्रकारांसमोर मोठा खुलासा केला आहे डिपॉझिट चा उल्लेख आम्ही करत नाही मात्र आमचे ग्रह फिरले होते म्हणून त्या दिवशी केले यावेळी त्यांनी पत्रकारांना टाळाटाशी उत्तर देऊन पत्रकार परिषदेतून कारतापाय घेतल्याचे पाहायला मिळाले या संदर्भातच पत्रकारांशी बोलताना त्यांनी काय उत्तर दिले पाहूया या संदर्भातील रिपोर्ट सर, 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 आजो, आजो सर तुम्ही असे प्रश्न सोडून सर प्रश्न टाळून कसं चालेल सर पासून उत्तरं द्या ना सर सर उत्तरं न देता जाणं योग्य नाहीये सर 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 असं उत्तरं न देता जाणं कितपत योग्य आहे सर अजून बरेच प्रश्न बाकी आहेत केळकर सरुक्त डिपॉझिट सर बरेच प्रश्न बाकी आहेत अजून प्रश्नाचे उत्तर न देता जाणं सर हे कितपत योग्य सर संपूर्ण महाराष्ट्राच्या मनातले प्रश्न आहेत रुग्णांच्या मनातले प्रश्न आहेत सामान्य लोकांचे प्रश्न आहेत सर हे सर या प्रश्नांच्या उत्तर देऊन जाण किमान किमान अपेक्षित आहे सर सर किमान अपेक्षित आहे प्रश्नांची उत्तर देऊन जाणं सर सगळे प्रश्न अनोपतरित आहेत सर सगळे प्रश्न अनोपरीत आहेत प्रश्नांचे उत्तर देशोपरीत आहेत सर मग घ्यायचा तुम्ही मोबाईल नाही हात लावू शकत सर सर मोबाईल